अहिल्यानगरचं प्रादेशिक बातमीपत्र. आज दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. लाडकी बहीण योजनेचे दोन्ही हप्ते सतरा ऑगस्टला जमा होणार, राज्य मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा एल्गार, नऊ ऑगस्टपासून शिवनेरी किल्ल्यावरून काढणार शिवस्वराज्य यात्रा. पवार फडणवीसांचा नव्हे तर मी फक्त मराठा समाजाचा माणूस, मनोज जरांगेंचं प्रकाश आंबेडकरांना प्रत्युत्तर. भारताला मोठा धक्का, कुस्तीपटू विनेश फोगट पॅरिस ऑलिम्पिकमधून अपात्र. कुस्तीपटू विनेश फोगट ऑलिम्पिकमधून अपात्र होताच लोकसभेत राडा, क्रीडामंत्री उत्तर द्या म्हणत विरोधकांची घोषणाबाजी. नेपाळमध्ये मोठी दुर्घटना, नुवाकोटमध्ये हेलिकॉप्टर कोसळून चार जणांचा दुर्दैवी मृत्यू. राज्यात विनापरवाना झाड तोडल्यास पन्नास हजार रुपयांचा दंड, राज्य मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय. माढा विधानसभेसाठी संदीप साठेंना उमेदवारी द्या, माढा तालुका काँग्रेस कमिटीची नाना पटोलेंकडे मागणी. विधानसभेसाठी राज ठाकरे यांचा तिसरा उमेदवारही जाहीर, लातूर ग्रामीणमधून संतोष नागरगोजे यांना संधी. नाद या मराठी चित्रपटाचं मोशन पोस्टर प्रदर्शित, अकरा ऑक्टोबरला सिनेमा होणार प्रदर्शित. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी आयलोनगरच्या सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव तीनशे चारशे या नंबरवर मिस कॉल द्या.